नमस्कार सर्वांना. आज ना आपण काचेच्या भरणीचा स्टीकर कसा काढायचा ते बघणार आहोत. बऱ्याच जणांकडे बघा अशा भरण्या असतात, लोणची, सॉस, चटण्या असलेल्या अशा भरण्या असतात. त्या रिकाम्या झाल्या की आपण एकतर टाकून देत नाही, कारण काचेच्या आहेत, छान असतात, पण समोर ठेवता सुद्धा येत नाही, कारण यातला स्टीकर असते आणि ते आपण असं काढायला गेलं तर ते निघत नाही. बघा मी पण काढायचा प्रयत्न केलेला, तो काही व्यवस्थित निघत नाहीये. पण मग आज आपण बघणार आहोत की एक मी अनदर व्हिडिओ बघितलेला की त्याच्यामध्ये दाखवले की हा स्टिकर कसा काढायचा, तेच आज आपण करून बघणार आहोत. निघतोय का व्यवस्थित स्टिकर? निघत असेल तर तुम्ही सुद्धा अप्लाय करा. चला बघू कसा निघतोय ते. इकडे मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि जी ही स्टिकरची जी भरणी आहे ना ती आपण याच्यामध्ये टाकूयात. बघा पाणी गरम व्हायला लागलंय आणि आता मी टाकणार आहे जो खायचा सोडा आहे की नाही तो टाकलेला आहे आणि त्याच्यातच लिंबू टाकणार आहे. आता 5 ते 10 मिनिट आपण असंच ठेवूयात, चांगली उकळी येईपर्यंत. चांगलं उकळी आलेली आहे पाण्याला आणि मला तरी वाटतंय की निघेल म्हणून. बघू कसं काय होतंय ते. आता माझ्याकडे तर अशा खूप साऱ्या भरण्या आहेत, जर ह्या भरणीचं निघलं तर आपण सगळ्याच भरणीचं काढूयात. आता काय करूयात, गॅस बंद करूयात आणि याच्यावरती झाकण ठेवूया. पाणी थोडं थंड होईपर्यंत असंच ठेवूयात, नंतर बघू थंड झाल्यावर. 15 मिनिट झालेत आणि आता आपण बघूयात व्यवस्थित निघतोय की नाही स्टिकर. बघूयात, पाणी गरम आहे पण गरम ह्याच्यामध्येच काढून बघूयात. बघा निघतोय की. निघतोय व्यवस्थित, पटकन निघतोय. आणि याच पाण्याने जर तुम्ही सुरुवातीला धुतलं ना तर ते पटकन निघतीये, कारण एकतर गरम पाणी आहे आणि शिवाय याच्यात आपण सोडा आणि लिंबू टाकलेले आहे, त्याच्यामुळं जो काही चिकटपणा असेल थोडाफार राहिलेला असेल ना तो सुद्धा निघतोय. मस्त निघाली आहे भरणी एकदम पटकन आणि क्लीन.
रिझल्ट तर खूप छान आहे. आपण फक्त गरम पाणी केलेलं आणि त्याच्यामध्ये खाण्याचा सोडा आणि लिंबू टाकलेलं, लिंबाचा रस, तर रिझल्ट तुम्ही बघू शकता. अशी ती निघलेली आहे.
छान आता.
अजिबात असं चिकट जो स्टिकर काढल्यानंतर मार्क राहतो तसं काहीही राहिलेलं नाही आहे, चिकट चिकट नाही आहे, एकदम क्लीन मस्त अशी झालेली आहे. तर तुम्ही हे अप्लाय नक्की करू शकता. निघती आहे छान अशी आणि मस्त असं तुम्ही या भरण्या वापरू शकता, किचनमध्ये शोसाठी सुद्धा ठेवू शकता.